पहा, हा रानावनातून रस्ताच म्हणजे वाट जाणारी ही रानातून आहे आणि जी वाट आहे ती पूर्ण गवताने झाकलेली आहे. तर आम्ही असा या गवताचे जी वाट आहे ती आम्ही शोधत शोधत जात आहे, कारण की गवत खूप झालेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही काठीचा वापर करत आहे. अशा प्रकारे आम्ही हा क्रॉस केलेला आहे, पण अजून गवत इथे लागलेलं आहे मित्रांनो. तरी इथे गवत खाली पडले आहे, तर आम्ही काठीचा वापर करून हे गवत बाजूला सारत आहे, जेणेकरून साप वगैरे रस्त्यात असं त्याच्यामुळे ह्याचे आम्ही मारतो आणि अशा प्रकारे आम्ही हा रस्ता पूर्ण इथे पार करत आहे.
दोन वालका आहे. पायाला पाहून टाकला ते थांबवा पाणी मोहरे
तर पाहू शकता इकडे.
इतके नाही म्हणते.
नमस्कार मित्रांनो, मी आहे मनोज आणि आम- आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आम्ही थोडीशी इकडे अ, जी चवळी बाकी होती ती काढण्यासाठी आलेलो आहोत. तर जास्ती नाही आहे, थोडीच आहे. बघा, अशा प्रकारे हे पिकलेले आहे. तर हे काढण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. तर तुम्हाला येथील जे काही दाखवता येईल ते दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, शेवटपर्यंत बघा आणि चॅनल व्हिडिओला लाईकसुद्धा करा. तर मित्रांनो, कंटिन्यू पाहत राहा. अशा प्रकारे हे पिकलेली ती खोडतो आम्ही, पाहू शकता. तर मित्रांनो, इकडे पाहू शकता अशा प्रकारे हे शेंगा बांधलेले असतात आणि हे आम्ही त्याला खाकरी देऊन वेल चढवलेले. तर अशा प्रकारे आम्ही हे खोडतो. तर असे पाहू शकता. आणि ही ज्वारी बघा अशी असते. तर आमच्या ठिकाणी ही खूप असते. आणि आजचं वातावरण हे खूप छान आहे, पण ढगाळ निघालेले आहेत. आणि ही ज्वारी, तर अशा प्रकारे हे पूर्ण आमच्या राबामध्ये हे ज्वारी लावलेले आहे आणि चवळी आणि आंबाडी असे मिक्स लावलेले आहे. तर तुम्ही पूर्ण पाहू शकता. तर आता ही ज्वारी ही वरती आलेली आहे आणि त्याची बोंड वगैरे निघालेले आहेत आणि पाहू शकता. तर ह्या आहे गावठी भेंडा आणि जी बाजारात असते ती अलग आणि ही अलग आहे. हे सुकलेली भेंडी आम्ही पुढच्या वर्षी म्हणजे लावण्यासाठी आम्ही ठेवतो. आणि आजचं वातावरण हे एकदम ढगाळ आहे आणि पाऊस येण्याची शक्यता आहे. तर पाहू शकता इकडे. आज पुन्हा पावसाला जोर आहे आणि मेघगर्जनासह पाऊस येण्याची शक्यता आहे. तर लवकरात लवकर आम्ही शेंगा खोडू आणि इथून जाऊ घरी. आता तू असं सांगेल काय, तू शेंगा नको खोडू जाऊस, तू निस्ता उभा राहून सांग, उभा राहून राहजस सांगेल.
<laughs> तर ते सारं ती
<laughs>
गरम फार होता ना, तर म्हणजे तुला नाही एवढा निमरात योज साखर असते म्हणून तू घाबरत होता.
हां. हम्म.
तर इथे सांगेल होता बर.
हम्म.
पोटात दुखणे सांगत दोन त्याला दाखवून दिली.
हे भेंडे अजून गेले मस्त एकदम गावठी भेंडे. खुरड्या बघा टी शर्टामध्ये घेतलेल्या आहेत आणि या पिशवीमध्ये ठेवतो.
घेणार.
एक पिशवी भरून गेलेली आहे. इतक्या शेंगा आम्ही जमा केलेल्या आहेत राबातून.
चांगलं <laughs> खाजू.
शेंगा खाजवत.
हम्म.
आता आपण घरी जाऊ ना, चल जाऊ. हे पाहू शकता इकडे मुंग्यांचे वारूळ आहे. आंबाडी खाटी ही आता ओजून गेलेली आहे. हे बघा इथे अशी खुडून याची ही अशी खोडायची आणि ह्याची भाजी भाजी आम्ही करतो. तर तुम्ही ह्याला काय सांगता ते नक्की कमेंट्स करून सांगा. तर अशा प्रकारे आम्ही शेंगा खुडलेल्या आहेत आणि आता आम्ही घरी जात आहे. तर मित्रांनो, छोटासा ब्लॉग मी इथे थांबवतो आणि आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चला भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, बाय बाय. तर आम्ही घराकडे जात असता पुन्हा हे काठीचा वापर करत आहे. तर असे तुम्ही ग्रामीण भागामध्ये असाल तर नक्कीच काठीचा वापर करा. शक्यतो कसे या ऑक्टोबर महिन्यामध्ये ऊन कडक असते आणि हे सापाचे प्रमाण जास्ती असते.